खंडणी नाही नाही, खंडणी कोणाला मागितली?
फोन का बंद करला आता तुम्ही? खंडणी मागता कस काय तुम्ही?
चालू केला मी उलट.
हा, तुमच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई करेन, पोलिसाला बोलून मध्ये टाकेन.
खंडणी कोणाला मागितलेले? हं, बोलवा. हा, करा ना, बोलवा ना, बिंदास तुम्ही बोलवू शकता, तुम्ही बिंदास बोलवू शकता.
चल बाहेर हो.
तुम्ही असं बोलू शकत नाही, जे काढू शकत नाहीत ते पण.
ए, काढ राहिला बाहेर, काढ राहिला बाहेर,
असं तसं तुम्ही क- काय करायला लागला? कसं, कशामुळं?
काढ बाहेर राहिला.
काय संबंध? कशामुळे व्हिडिओ चालू आहे तुमचा?
काय संबंध म्हणजे?
कोणाच्या परवानगीनं तू व्हिडिओ चालू केला?
परवानगी लागते का?
मग इथं हे बघ, बाई माणूस आहे, बाई माणूस आहे इथं, काय व्हिडिओ करला असतो?
काय केलं तुम्हाला बी का दिसेल ना मी काय केलं ती. खंडणी कोणाला मागितली म्हणता सर तुम्ही?
मग खंडणी कस काय मागितला तो?
खंडणी मागितली म्हणता,
तो कस काय खंडणी मागितलास माझ्या माणसाला?
काय मागितली?
हा, का बरं मागितलास तो खंडणी?
मी एक्सरा मागितलेले आहे,
एक्सरे काढत नाही, सारखं सारखं दमदाटी का करतो तो?
मी एक्सरा मागितलेला आहे, एक्सरा करण्यासाठी.
तुला असे धपके देईन ना,
हा चला ना, मारा ना.
तुडवेन तुला पालतं घालून.
हा बोलवा, चला कोणाला बोलवायचं त्यांना बोलवा.
काय ना तू येतो सारखं सारखं पैसे मागतो तू आम्हाला.
कधी बोलवलं? कोणाला मागितले?
मग एवढे पेशंट आहेत, कोणाला हे आहे?
दाखवा मला तुम्ही तुमचे सी सी टी व्ही पण दाखवा. चालू आहेत का सी सी टी व्ही?
मग
खंडणी मागितलेले दाखवा मला रिपोर्ट तुमचे.
थांब, तू याचं नाव लिहून घ्या पोलिसाला.
हा बोलवा, मी आहे इथंच.
हॅलो सिमरन, ओपन झाले असते तरी अर्धा तास वाढला असता का?
एक्सरच काढायचं म्हणल्यावर आता कसं?
एक सेकंड आहे, लाईट.
लाईट नाही, ठीक आहे, मान्य आहे, आम्ही केलं. तुमचं जनरेटर चालू नाही म्हणल्यानंतर भांडण कसं, ते कसे बोलायला लागले साहेब?
भांडण कशाला करता तुम्हाला? तुम्ही असं लाईटच कसं काय नाही, हे काय आपल्या हातातल्या गोष्टी असतात का? काही गोष्टी आपल्या हातात नसते.
तुम्हाला एम एस सी बीला फोन करा म्हणले, मग तुम्ही का लावला नाही?
मी लावतो ना म्हणलं एम एस सीला बी फोन.
तुम्हाला लावा कधी म्हणलो तुम्ही? दहा
मी तिथनंच गेलो ना, दोनच मिनटं झालं ना गेलेलो.
कसं आहे,
एम एस सी बीला फोन लावा म्हणलं. तुम्ही एम एस सी बीला फोन लावला का? तुम्ही आमच्यापाशी येतात तसं त्यांना बोला ना, काय लाईट नाही विचारा ना तिथं त्यांना का विचारत नाही का?
सरला बी मी बोललो, काय
हो, सरला फोनवर बोललेच ना तुम्ही?
बोललो ना, मग ठीक आहे म्हणलं ना.
नाही नाही, मग तुम्ही कशाला उगा ह्या रूममध्ये बघ, त्या रूममध्ये बघ.
कशाला वाढवता तुम्ही? तर आपलं काम भलं, आपण भलं, आपलं एक्सरे करायचा, लाईटचं तर बघायचं, कशाला बाकी ताप
हं? मग किती वाजता येणार लाईट म्हणलं?
चारला येईल.
ते व्हिडिओ बंद करा, कशाला व्हिडिओ
चारला येईल, मग चारला येतो ना मग आम्ही. आम्हाला बी मग
व्हिडिओ करायचा नसतो असा, कशाला बाईक असते?
मग तुम्ही चालू करताय म्हणल्यावर आम्हाला करावं लागेल ना.
तुम्ही अगोदर चालू केला आहे.
तुम्ही केलेला असेल ना.
हं?
जाऊ द्या.
हो पत्रकार साहेब, काय झालं?
आता खंडणी मागण्याचे पत्रकारांवर आरोप चालू आहेत म्हणल्यावर आता
आहेतच, येतातच तुमचे शंभर पत्रकार येतात. हे पैसे माग तसे कर, तुमचा धंदा झालाय का?
येणार येत असते ना.
जावा.
उगी लाईट नसल्यावर कशाला
अहो लाईट नाही मान्य आहे ना, आम्ही केलं ना त्या गोष्टीचं मान्य.
मग कशाला पुढचं वाढवता उगी?
हो, चला ना बाई, झालं ना आता, बस करा की व्हिडिओ. चला की आता,
हं?
कशाला सगळ्या गोष्टी कुठली काय गोष्ट आपल्या हातात असते?
चला वर चला. ओ, चलो, मैं रोल आपली आपली ड्युटी.
चारला येईल.